केले सुरू. जीवन में असली उड़ान अभी बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है. जीवन में असली उड़ान अभी बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है सिर्फ मुट्ठी भर जमीन, पूरा आसमान बाकी है. नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचं Master Mind Scholarship Academy च्या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सहर्ष सहर्ष असे स्वागत करतो. मित्रांनो, एका स्पेशल न्यूजसाठी आज तुमच्या समोर उभा आहे. इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी असलेली NMMS ची परीक्षा, ज्या परीक्षेच्या नोटिफिकेशनचं आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो, ते नोटिफिकेशन 12 सप्टेंबर रोजी आलेलं आहे. आणि या नोटिफिकेशनची डिटेल माहिती तुम्हाला Master Mind Scholarship Academy या आपल्या प्लॅटफॉर्मवर, या यूट्यूब चॅनलवर आपण या ठिकाणी प्रत्येक शालेय स्पर्धा परीक्षेचं नोटिफिकेशन, त्याच्या अपडेट ज्या आहेत त्या आपण देत असतो. जर त्याला व्यवस्थित आपण समजून घेऊया की या नोटिफिकेशन मध्ये काय सांगितलेलं आहे. पहा, हे जे नोटिफिकेशन आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून हे नोटिफिकेशन, ऑथराइज नोटिफिकेशन आलेलं आहे. हे नोटिफिकेशन शिक्षणाधिकारी माध्यमिक, सर्व शिक्षण निरीक्षक, प्रशासन अधिकारी, गट शिक्षण अधिकारी सर्वांना या ठिकाणी नोटिफिकेशन निघालेलं आहे. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी ही शिष्यवृत्तीची योजना म्हणजे NMMS ची ही परीक्षा होत असते. ही स्कॉलरशिप जी आहे 48,000 रुपये स्कॉलरशिप या ठिकाणी विद्यार्थ्याला मिळते, 48,000 रुपये. त्यामुळे ही रक्कम काही कमी नाही. 8वीच्या विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती धारक झाल्यानंतर 9वी ते 12वी प्रत्येक वर्षी 12,000 रुपये, बारचोक 48, 4 वर्ष ही स्कॉलरशिप आपल्याला मिळते. 9वी, 10वी, 11वी आणि 12वी. मग ही स्कॉलरशिप मिळण्यासाठी आपल्याला कोणता अभ्यास करावा लागणार आहे, कोणते पेपर आहेत, कोणते विषय आहेत, कधीपर्यंत फॉर्म भरायचे आणि किती तारखेला परीक्षा आहे, या सगळ्या गोष्टी आपण याच एका व्हिडिओमध्ये समजून घेऊया. पहा, 2025-26 इयत्ता 8वी साठी परीक्षा रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025. कधी परीक्षा होणार आहे? 21 डिसेंबर 2025. परीक्षेची तारीख लक्षात राहू द्या, 21 डिसेंबर 2025 ला परीक्षा होणार आहे.
राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना NMMS परीक्षेची ऑनलाईन आवेदने परिषदेच्या mscpune.in, mscnmms.in या संकेतस्थळावर दिनांक 12 सप्टेंबर 2025 पासून आपल्या चॅनलवर, आपल्या प्लॅटफॉर्मवर आपण लेटेस्ट असे अपडेट जे आहेत शालेय स्पर्धा परीक्षांचे हे आपण देत असतो. 12 सप्टेंबर 2025 पासून हे आवेदने उपलब्ध होतील. सदर परीक्षेची सर्व माहिती, माहितीपत्रक, ऑनलाईन आवेदने भरण्याच्या सूचना परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आयुक्त अनुराधा ओक मॅडम यांच्या सहीनिशी हे पत्र या ठिकाणी निघालेले आहे. पहा, आता ही जी NMMS आहे, काहींना या योजनेविषयी थोडीशी कमी माहिती असते आणि म्हणून या योजनेची माहिती आपण थोडीशी समजून घेऊया. पहा, इयत्ता आठवीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणे हा या योजनेचा उद्देश आहे, हा NMMS परीक्षेचा उद्देश आहे. विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण घेण्यास त्यांना मदत होते. 48,000 रुपये स्कॉलरशिप जर मिळणार असेल तर नक्कीच मदत होते. विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता विकसित होऊन त्या विद्यार्थ्यांकडून आपली विद्याशाखा आणि राष्ट्र यांची सेवा घडावी. परीक्षेचं स्वरूप जे आहे पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे ही परीक्षा आयोजित केली जाते. शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना दरमहा 1,000 म्हणजेच वार्षिक 12,000 शिष्यवृत्ती दिली जाते. पात्रता काय, तर महाराष्ट्र राज्यातील पात्रता समजून घ्या. पहा, पात्रता समजून घ्या, कन्फ्युजन करू नका. महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य, अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या, कितवीमध्ये, इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या, हा पॉइंट महत्वाचा आहे, इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या व खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना ही शिष्यवृत्ती मिळते. या परीक्षेला बसता येते. पालकांचे म्हणजे आई आणि वडील दोन्हींचं मिळून उत्पन्न किती पाहिजे? जर तुम्हाला NMMS ची शिष्यवृत्ती मिळवायची असेल, या परीक्षेला बसायचं असेल तर तुम्हाला वार्षिक उत्पन्न 3.5 लाख, 3,50,000 रुपयापेक्षा कमी असावे, पेक्षा कमी असावे. आई आणि वडील दोन्हींचंही मिळून ज्या विद्यार्थ्याला, ज्या विद्यार्थिनीला परीक्षेला बसायचंय त्या विद्यार्थिनीचे, त्या विद्यार्थ्याच्या आई वडिलांचं उत्पन्न वार्षिक 3.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे. नोकरीत जर असाल तर पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतरांनी तहसीलदाराचा किंवा तलाठ्यांचा सन 2024 च्या आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. पहा, कोणत्या वर्षाचा समजून घ्या, 2024-25 या आर्थिक वर्षाचा.
हा दाखला कुठे जमा करायचा आहे? मुख्याध्यापकांकडे जमा करायचा आहे. सदरचा दाखला हा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापक त्यांच्या दप्तरात जपून ठेवतील, त्यांच्या कार्यालयामध्ये जपून ठेवतील. विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी इयत्ता सातवीमध्ये पास होताना किमान 55% गुण मिळून पास झालेले असावा किंवा SC ST कॅटेगरीमधून असेल तर किमान 50% गुण त्याला मिळालेले असावेत. पुढे कोणते विद्यार्थी ही परीक्षा म्हणजे या परीक्षेसाठी बसू शकतात पण शिष्यवृत्ती मिळणार नाही. परीक्षेसाठी बसू शकतात पण शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. बऱ्याच पालकांचे फोन येतात, सर NMMSच्या परीक्षेला आमच्या विद्यार्थ्याला बसवता येतं का? तर बसू शकतात पण शिष्यवृत्ती मिळणार नाही. तर असे कोणते विद्यार्थी आहेत? नंबर 1, विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी. विना अनुदानित, मग इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत, CBSEच्या शाळा आहेत, विना अनुदानित ज्या शाळा आहेत त्या शाळांमधले विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात पण शिष्यवृत्ती मिळत नाही. केंद्रीय विद्यालयात KV मध्ये शिकणारे विद्यार्थी परीक्षेला बसू शकतात पण शिष्यवृत्ती मिळणार नाही. जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी परीक्षेला बसू शकतात पण शिष्यवृत्ती मिळणार नाही. शासकीय वसतिगृहात एखाद्या आहात त्याचा लाभ घेताय तर मग तुम्हाला शिष्यवृत्ती मिळत नाही. सैनिकी शाळामध्ये तुम्ही आहात तर तुम्हाला परीक्षेला बसता येईल पण तुम्हाला या शिष्यवृत्तीचा लाभ घेता येणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा पॉइंट आहे. या ठिकाणी बऱ्याच पालकांचं कन्फ्युजन होतं पहा, तर हे कन्फ्युजन या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. पुढे जाऊया. पुढचा पॉइंट आहे पहा, ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत कशी आहे. पहा, बऱ्याच वेळा बऱ्याच अडचणी येतात, पालकांना खूप सगळ्या अडचणी येतात आणि मग पालक इकडे तिकडे माहिती घेण्याचा प्रयत्न करतात. परंतु Master Mind Scholarship Academy हा एक असा प्लॅटफॉर्म आहे ज्यामध्ये तुम्हाला विश्वसनीय माहिती मिळते, ज्यामध्ये शासनाचे नोटिफिकेशन, शासनाने शासकीय शालेय स्पर्धा परीक्षांचं कुठलंही नोटिफिकेशन आल्यानंतर त्याची ऑथराईज आणि त्याची व्यवस्थित माहिती आपण एकदम शांतपणे विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना सगळ्या शाळांपर्यंत पोहोचायचं काम आपण करतो. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त Master Mind Scholarship Academy चे हे विद्यार्थी त्या ठिकाणी फॉलो करत असतात. पण ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत काय, तर दिनांक 12/9/2025 पासून ऑनलाईन आवेदनपत्रे परिषदेच्या mscpune.in आणि mscnmms.in या संकेतस्थळावर शाळांना उपलब्ध होतील. शाळांच्या लॉग इन मधून फॉर्म भरायचे. ऑनलाईन आवेदनपत्र भरताना विद्यार्थ्यांच्या जातीचे प्रमाणपत्र व दिव्यांगत्व प्रमाणपत्राची खात्री करूनच माहिती भरावी. विद्यार्थ्यांचे जात व दिव्यांगत्व प्रमाणपत्राची एक प्रत मुख्याध्यापकांनी शाळेत कार्यालयामध्ये जतन करून ठेवायची आहे. मुख्याध्यापक व विद्यार्थ्यांचा पासपोर्ट साईज फोटो व स्वाक्षरी ऑनलाईन आवेदनपत्र भरताना स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे. अपूर्ण भरलेले आवेदनपत्र, जर तुमचे आवेदनपत्र फॉर्म अपूर्ण भरला तर कॉम्प्युटराइज संगणकीकृत पद्धत असल्यामुळे तुमचा फॉर्म स्वीकारला जाणार नाही, त्याला तुम्ही जबाबदार असाल, त्या शाळेचे मुख्याध्यापक जबाबदार असतील. ऑनलाईन फॉर्म भरताना विद्यार्थ्यांच्या माहितीत चुका दुरुस्त करायच्या असल्यास सदर चुकांची दुरुस्ती प्रवेशपत्र मिळण्यापूर्वी शाळांना शाळा लॉग इन वरून एडिट करता येईल. शाळांच्या लॉग इन मधूनच फॉर्म भरता येतो. प्रवेशपत्र मिळाल्यानंतर कोणती दुरुस्ती केली जाणार नाही याबाबतची सर्व जबाबदारी कोणावर आहे? त्या शाळेच्या मुख्याध्यापकांवर आहे, त्या शाळेच्या मुख्याध्यापकांवर आहे. पुढे शुल्क किती आहे पहा, किती शुल्क आहे? नियमित शुल्कासह म्हणजे 12/9 ते 11/10 पर्यंत. फॉर्म भरण्याची तारीख सुरू कधी आहे ते समजून घ्या. सुरू कधी आहे? 12/9/2025. शेवटची किती आहे? 11/10/2025. तेव्हापर्यंत तुम्ही केलं तर 120 रुपये फी आहे. संलग्नता फी रुपये 200 प्रति संस्था शैक्षणिक वर्षासाठी. त्यानंतर विलंब शुल्क आहे पहा 12/10 पासून ते 21/10 पर्यंत, तर मग तो 240. पुढं अतिविलंब झाला तर मग तो आहे 360 रुपये. ठीक आहे, ह्या पद्धतीने आहे. पुढे परीक्षेचं वेळापत्रक दिलेलं आहे पहा. 21 डिसेंबरला परीक्षा आहे, 2 पेपर आहेत. बौद्धिक क्षमता चाचणी, पहिला मॅटचा पेपर आहे, दुसरा सॅटचा पेपर आहे. मॅटच्या पेपरमध्ये 90 प्रश्न आहेत 90 गुणांसाठी. सॅटच्या पेपरमध्ये 90 प्रश्न आहेत 90 गुणांसाठी. दीड दीड तासांचा वेळ आहे. पात्रता गुण दिलेले आहेत पहा, 40% गुण हे ओपन वाल्यांसाठी आणि जे SC ST category जे आहे दिव्यांगत्वाचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 32% गुण या ठिकाणी 180 पैकी मिळवायचे. सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून पात्रता गुण 40% मिळणे आवश्यक आहेत. SC ST आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण 32% मिळणे आवश्यक आहे. सदर परीक्षेसाठी हे दोन विषय दिले, सॅट आणि मॅट. मॅट मध्ये फक्त बुद्धिमत्ता आहे आणि सॅट मध्ये तुम्हाला सामान्य विज्ञान आहे, समाजशास्त्र आहे, गणित आहे. लक्षात आले? 35 प्रश्न सामान्य विज्ञानावर, 35 प्रश्न समाजशास्त्रावर आणि 20 प्रश्न गणितावर. मग भौतिकशास्त्राचे 11, फिजिक्सचे 11, केमिस्ट्रीचे 11 आणि बायोलॉजीचे 13 प्रश्न आहेत. समाजशास्त्रामध्ये इतिहासाचे 15 प्रश्न, भूगोलाचे 15 आणि नागरिकशास्त्राचे 5 असे 35 प्रश्न आणि गणितावर 20 प्रश्न, असा 90 प्रश्न 90 गुणांचा दुसरा पेपर आहे. म्हणजे टोटल परीक्षा 180 गुणांची, लक्षात असू द्या. पुढे जाऊया. परीक्षेचे माध्यम मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती, इंग्रजी, तुम्हाला ज्या माध्यमात परीक्षा द्यायची ते माध्यम बघून घ्या.
ठीक आहे, तुम्हाला प्रश्न हे दोन्ही लँग्वेजमध्ये येतात, मराठीत आणि इंग्लिशमध्ये दोन्ही लँग्वेजमध्ये प्रश्न येत असतात. प्रवेशपत्र तुम्हाला 10 दिवस अगोदर, परीक्षेच्या अगोदर 10 दिवस प्रवेशपत्र मिळेल. मूल्यमापन त्या ठिकाणी होतील. तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग सिस्टम जी आहे ती वापरली जात नाही, निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नाही आहे. त्यानंतर आरक्षण आणि शिष्यवृत्तीची संख्या, अखिल भारतीय पातळीवर NMMS शिष्यवृत्तीची संख्या 1 लाख इतकी आहे. महाराष्ट्रासाठी किती आहे तर कोटा लक्षात घ्या, महाराष्ट्राचा कोटा लक्षात घ्या. पहा, शिक्षक मित्रांसाठी सुद्धा आतापर्यंत जर हे माहिती नसेल तर कृपया सर्व आदरणीय शिक्षक मित्रांनी पहा, महाराष्ट्रासाठी NMMS चा कोटा 11,682 इतका कोटा आहे. पहा, तो निश्चित करण्यात आलेला आहे. तर या कोट्याप्रमाणेच त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते. सदर परीक्षेचा निकाल हा साधारण फेब्रुवारी 2026च्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जाहीर करण्यात येईल. निकाल कधी लागणार आहे ते सुद्धा परीक्षा परिषदेने सांगितले पहा. आणि म्हणून परीक्षा परिषदेचं नियोजन परफेक्ट आहे, पण आपलं नियोजन परफेक्ट आहे का? या ठिकाणी या छोट्याशा व्हिडिओमधून NMMS परीक्षा कधी होणार आहे, सिलेबस काय आहे, पात्रता गुण किती पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती आपल्याला अगदी निकालापर्यंतची माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला दिली. याच्या ज्या बॅचेस आहेत रेग्युलर आपल्या चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी चारही वर्गांना स्कॉलरशिपची परीक्षा होणार आहे फेब्रुवारी 2026 मध्ये. याच्या बॅचेस आपल्या रेग्युलर चालू आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये Master Mind Scholarship Academy नावाचं ऍप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्या. नाव, नंबर, ईमेल ID register करा आणि नंबर तुम्हाला नंबर देतो, त्या नंबरवर फोन करा. काही अडचण असेल तर आपल्याला त्या ठिकाणी संपर्क करता येईल. नंबर घ्या 8830168386. दुसरा नंबर 9021101029. या नंबरवर, दोन्ही नंबरवर कधीही फोन करा आणि चौथी, पाचवी, सातवी, आठवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, आठवी NMMS यांचं आपलं ऍडमिशन पक्क करा आणि या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांचं भविष्य जे आहे, पुढच्या भविष्यातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थी आपण तयार करतोय. महाराष्ट्रात सर्वात जास्त निकाल म्हणजे Master Mind Scholarship Academy. तो तुम्ही कन्फर्म करून त्या ठिकाणी मगच प्रवेश घ्या. धन्यवाद. Thank you.